आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. नीट, IIT, JEE mains आणि ॲडव्हान्स MHT CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक 8669600700.
ये तो सिर्फ झांकी है.
आणि तुमच्या नेतृत्वाखाली जोराने काम करू.
ये तो सिर्फ झांकी है, पिक्चर अभी बाकी है असा डायलॉग म्हणत पुष्पा स्टाईल करत आमदार आशुतोष काळेंनी भाजप कोल्हे गटाला पुन्हा धक्का दिला आहे. माजी नगरसेवक शिवाजी खांडेकर व भाजपचे उपशहर प्रमुख सोमनाथ अहिरे यांनी आमदार काळेंच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. 2 दिवसांपूर्वीच कोल्हे गटातील माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे, बाळासाहेब आढाव यांच्यासह अनेक कार्यकर्ते आमदार काळे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात सहभागी झाले आहे आणि आता पुन्हा एका माजी नगरसेवकासह भाजपच्या पदाधिकाऱ्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात प्रवेश केला आहे. एकीकडे अनेक पदाधिकारी, माजी नगरसेवक भाजपला सोड चिठ्ठी देत असून दुसरीकडे कोल्हे गटात मात्र शांतता दिसून येत आहे. आगामी काळात कोल्हे गटातील अनेक कार्यकर्ते काळे गटात प्रवेश करणार असल्याचे सूचक वक्तव्य आमदार काळेंनी केले आहे. त्यामुळे आगामी काळात कोपरगाव शहरासह तालुक्यामध्ये काय राजकीय उलथापालथ होते आणि काय विशेष घडामोडी घडतात याकडे आता मतदारसंघातील जनतेचे लक्ष लागलेले आहे. प्रतिनिधी मोबिन खानसह विशाल लोंढे, MY NEWS, Kopargaon.
आज आपण पुन्हा एकदा या प्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले. असे अनेक लोक आहे का आपल्याबरोबर काम करण्यासाठी त्या ठिकाणी इच्छुक आहे. तर आपण सर्वांनी त्या ठिकाणी काम केलं, मला निवडून आणलं आणि ही संधी काम करण्याची मला उपलब्ध करून दिली आणि आपल्या ज्या काही अडचणी आहे, आपले जे काही प्रश्न आहे हे सोडवण्यासाठी माझे प्रामाणिक प्रयत्न मी करत राहिलो आणि आपल्याला त्याला यश देखील त्या ठिकाणी मिळत गेलं. मोठ्या प्रमाणामध्ये अनेक कामांसाठी आपण निधी आणला. अनेक समाज ज्यांना अपेक्षाही नव्हती का आपल्याला निधी मिळेल, अशा सर्वांना आपण त्यांचं जे श्रद्धास्थान असेल, समाज मंदिर असेल, तिथे त्यांना निधी उपलब्ध करून दिला. आणि आता 5 नंबर तलावाचं काम असेल हे पूर्णत्वाकडे जाते आणि म्हणून निश्चितपणाने सर्व शहरवासियांची जी बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा होती ती पूर्ण होताना त्या ठिकाणी सर्वांना दिसते.
समवेत असलेले सर्व जे काही शहरामध्ये असलेले अनेक जे राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे पदाधिकारी, कार्यकर्ते यांना या सर्व कामाची जाणीव त्या ठिकाणी झालेली आणि म्हणून अनेक लोक आपल्यासाठी काम करण्यासाठी इच्छुक आहे आणि आपण सर्वांना एकत्र घेऊन त्यांच्या त्यांच्या भागातला जे काही अडचणी असतील, त्यांच्या ज्या काही लोकांच्या अपेक्षा असतील त्या पूर्ण करण्यासाठी भविष्यामध्ये काम करतोय, करणार आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगेल, ये तो सिर्फ झांकी है. हा? <laughs> ठीक आहे, जे काय असेल ते आता आपण शिवाजी आप्पा खांडेकर आणि सोमनाथजी आहिरे यांचा आपण सर्वजण स्वागत करूया, त्यांचा प्रवेश करूया आणि आपण सर्वजण त्यांना सामावून घेऊ.
आज या ठिकाणी मला या कोपरगाव तालुक्यातले जे दादांनी जे गल्ली वळापर्यंत जे भरपूर कामं केले आणि त्यांच्या कामाचा धडाका पाहून मी एक निर्णय घेतला का चला बुवा आपण बी काहीतरी आपल्या भागातले कामं करू आणि जनतेचे जे काय राहिलेले आमच्या वार्डातले जे कामं पूर्ण काही राहिले असेल ते कामं पूर्ण करू. मी तिकडेही होतो 15 वर्ष, प्रामाणिकपणेच काम केलं. आम्ही कुठं काही मागितलं नाही, कधी विषय नाही, फक्त काही गोष्टी अंतर्गत ज्याच्या राहत्या त्यामुळे मी तो निर्णय घेतला. इकडून पुढं दादा आमचं 105 असेल, दत्तनगर असेल, महादेवनगर असेल, या भागामध्ये आपली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जेवढी ताकद वाढत येईल तेवढी आपण ताकद वाढवू आणि तुमच्या नेतृत्वाखाली जोराने काम करू असे मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ठिकाणी मी गेले 2 महिने झाले दादांचं जे कार्य आहे म्हणजे आमदार झाल्यापासून त्यांच्या कार्याचा जो सपाट आहे ते कंटिन्यू चालू आहे कोपरगाव शहरामध्ये. पाण्याच्या लढ्यामध्ये त्यांचं इतकं मोठं काम हे 5 नंबर तळ्याचं झालं आहे. हे येणारं 50 वर्ष हे कोपरगावसाठी खूप मोठं काम आहे. ते आजपर्यंत कुणीही केलेलं नाही. त्या तळ्यासाठी काय विरोध झाला, कुणी काय विरोध केला, हे सर्व गोष्टी मला माहिती आहे. पण दादांनी जे काम होणार नव्हतं ते काम करून दाखवले आणि इथून पुढे त्यांचं जे कार्य आहे त्या कार्यामध्ये आमचाही सहभाग राहील.
स्वप्नील निखाडे असेल, बाळासाहेबजी असेल किंवा शिवाजी असेल, या सगळ्यांनी प्रामाणिक काम करून नगरपालिकेमध्ये चुकीच्या गोष्टी सांगितल्या त्यांनी आजपर्यंत. या चुकीच्या यांना स्वतःला जाणवत होतं की या चुकीच्या गोष्टी आहेत, तरी सुद्धा यांना त्या गोष्टीच्या विरोधात जाऊन 28 कामांना विरोध असेल किंवा काय असेल या लोकांना उभा राहावं लागत होतं. आज त्यांना त्या गोष्टीचा वीट आला की आपण या चुकीच्या लोकांच्या मागे लागलो, हे चुकीच्या लोकांकडे राहून आपण चुकीच्या कोपरगाव शहरातील विकासाला विरोध करतोय. या सगळ्या गोष्टीला कंटाळून आज त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि विकासाला साथ देणाऱ्या नेत्याला पाठिंबा दिला आहे. तर मला तुम्हाला तिघांना एकच सांगणं आहे की तुम्ही आज नवीन आले असं असं काही समजू नका. आपण सगळे सख्या भावासारखे राहू. तुमच्या अडीअडचणीच्या काळात तुम्हाला रात्री बेरात्री कोणी काही फोन केले, कारण समोरची पार्टी एकदम खालच्या पातळीला गेलेली, त्यांनी कधी काही फोन करण्याचा काही प्रयत्न केला किंवा काही जरी केला, अर्ध्या रात्री पार्टीला कोणालाही फोन करा, अख्खी पार्टी तुमच्या दारापुढे उभी राहील याची मी तुम्हाला दादाच्या साक्षीने ग्वाही देतो. आणि आप्पा मगाशी डायलॉग चुकला तुमचा, अभी ये ट्रेलर है, पिक्चर तो अभी बाकी. काय सगळे येणार आहे, अजून भरपूर लोक येणार आहे आणि कोपरगाव शहरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण या कोपरगाव शहरामध्ये होणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.